मी यास्मिन उर्फ निशाद पठाण, राहणार खडकपुरा, डबल स्टोरी, सेकंड चाल, पाणीची टाकीसमोर. माझ्यासोबत एक घटना झाली होती, वजिराबाद पोलीस स्टेशनची आहे, 2023ला, 15/7/2023ला. मग मी 18 तारखेला नंतर 2 दिवस तर मी आजारी होते, MLC झाली माझी आणि विष्णुपुरी हॉस्पिटलला रेफर केले मला ॲम्ब्युलन्समध्ये, इथून कोणी डॉक्टर घेतले नाही. त्याच्यानंतर माझी मेडिकल रिपोर्ट पण आहे, डोक्याला मार लागला म्हणून. 5-6 लोक असा माझ्यावर हल्ला केले होते, काठ्याने लाठ्याने आणि ते दारूचे बॉटल वगैरे फेकून मारले होते मला. तर पाठीमागचे समोर माझ्या घरी कॅमेरे आहे, समोर आणि बाजूला कॅमेरे आहे, म्हणून पाठीमागे दारून आले होते. आणि घरी मी एकटीच होते, माझे 2 लेकरं आहे ते शाळेत गेले आणि मिस्टर ड्युटीला गेले होते माझे. तर तेव्हा पण मी हे तक्रार दिले होते वजिराबाद पोलीस स्टेशनला 18 तारखेला, 18/7/2023ला. त्याचे पण मला आतापर्यंत कधी फोन आला नाही आणि काय हे त्याच्यावर कारवाई झाली की नाही झाली मला हे पण माहीत नाही. वारंवार मी जाऊन अशोक गोरबन साहेब होते PI police station वजिराबादला, त्यांना पण भेटले, दिवसात भेटले, रात्री भेटले. जेव्हा मी फोन केले रात्री दिवसात या म्हणले तर रात्री 9ला गेले, 10ला गेले. आणि नियममध्ये तर ते 6च्या नंतर बाईला तर पोलीस स्टेशनला बोलवायची अधिकार पण नाही त्यांना, पण मला 9 वाजता 9:30 वाजता पण मी बोलवले तर गेले, पण त्याच्यावर काहीच कारवाई कुठली झाली नाही. आणि ते माणसाला मी हे पण म्हणले की सर की तुम्ही रिक्वेस्ट केले त्यांना की CCTV footage बघा, त्याच्यामध्ये आले होते 2 माणसं आणि CCTV footage घ्या आणि त्याच्यावर कारवाई करा. वारंवार रिक्वेस्ट केल्याच्या नंतर पण त्याच्यावर पण काय कारवाई झाली नाही आतापर्यंत आणि कुठली. त्याच्यानंतर माझी 10 तारखेला 10/1 जनवरी 2025ला माझ्यासोबत एक घटना झाली. माझ्या CCTV फुटेजमध्ये सगळे माणसं आहे, बाया आहे, सगळे आहे आणि ते 4 व्हीलरमध्ये आले होते गाडीमध्ये आणि मला वारंवार फक्त रिक्वेस्ट करू लागले की घरातच येऊ द्या, 5 मिनिट फक्त तुमच्या घरात आम्हाला येऊ द्या. मी म्हणले कारण काय आहे, तुम्ही कुठून आले, कोणाला भेटायला आले तुम्ही, कोणाची ओळख आहे का? नाही, फक्त तुम्हाला तुमचं आम्हाला घर बघायचा, मधून आम्हाला तुमचं घर खूप पसंत आला आणि तुमचं घर आम्हाला बघायचा. मी म्हणले तुम्ही अंजान लोक कोण आहे, कुठले आहे, मी कसं तुम्हाला घरात येऊ देते? माझे मिस्टर नाही आणि माझे मिस्टर शिवाय परवानगी शिवाय मी घरात येऊ देत नाही कोणाला. आणि ते जे भाषा बोलू लागले होते त्यांचे त्यांच्या ग्रुपमध्ये, ते तमिळ होती का तेलुगू होती, कोणती भाषा होती की मला ते भाषा कळणं झालती आणि मला बोलताना ते हिंदी बोलू लागले होते आणि त्यांच्या ग्रुपमध्ये बोलताना ते भाषा बोलू लागले होते. आणि 4 माणसं आणि 2 बाया CCTV फुटेजमध्ये पण आहे ते. आणि ती पोलीस स्टेशनला मी तक्रार दिले तर आतापर्यंत मला पोलीस स्टेशनचा कुठलाही कॉल आला नाही, काय पंचनामा नाही, काहीच नाही. मागे जे घटना झाली होती त्याचे दारूचे बॉटल, दंडे, हे सगळे धोंडे सगळे ते किती दिवस माझे पाठीमागच्या दारामध्ये होते. आता पण माझे फोटो पण आहे ते त्याचे माझ्याकडे आणि आताची पण CCTV footage पण दिले मी पोलीस स्टेशनला, तरी त्याच्यावर काय कारवाई झाली नाही. आणि माझ्या जीवाला जर काय झाला तर याचा जबाबदार काय?
कोण? मला हे प्रश्न पडला की माझे दोन लेकरं आहे, माझे मिस्टर राहत नाही, माझ्या लेकराची आणि माझी जी जबाबदारी आहे कोणावर आहे? प्रशासनाला मी हे मागणी करते की हे दखल घेऊन SP साहेबांनी, IG साहेबांनी आणि सगळ्यांनी, ॲडिशनल साहेबांनी याच्यावर कारवाई करून ते CCTV footage बघून त्याच्यावर कारवाई करून मला न्याय द्यायला पाहिजे. आणि मला जर काय झाला तर मग मी काय विचार करणार आहे? माझे लेकराचा माझा काय जर झाला उद्या, पोलीस कारवाई का करत नाही हे प्रश्न आहे माझा. हां, ओके.